तीर्थक्षेत्र वाई. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाईची महती देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली ते इथली सांस्कृतिक परंपरा, वेदशास्त्र अध्ययनाची परंपरा आणि भारतरत्न विनोबा भावे, भारतरत्न पावा काणे, पद्मविभूषण तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी असे अनेक प्रकांड पंडित घडवणारी पंडित परंपरा यामुळे वैदिक वाङ्मयाचं शिक्षण आणि परंपरा यांच्या शास्त्रशुद्ध अध्ययनातून, संशोधनातून जिथं वेदशास्त्र आणि धार्मिक ज्ञान सर्वांसाठी खुलं झालं ती ऐतिहासिक वास्तू म्हणजे प्राज्ञपाठशाळा. महाराष्ट्रातील धर्मसुधारणावादी श्रेष्ठ संस्कृत पंडित स्वामी श्री केवलानंद सरस्वती यांनी वाई येथे एकोणीसशे एक मध्ये स्वतःची पाठशाळा सुरू केली आणि धर्मशास्त्रीय ग्रंथांचा अभ्यास आणि चिकित्सा घडवून आणली. धार्मिक आणि सामाजिक सुधारणांचा पुरस्कार करणाऱ्या प्राज्ञपाठशाळा मंडळातर्फे दरवर्षी अश्विन शुद्ध सप्तमी, अष्टमी आणि नवमी अशा तीन दिवसांचा सरस्वती उत्सव साजरा केला जातो. यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील जाणकार व्यक्तींची व्याख्यानं घेतली जातात. यंदाच्या वर्षी एकशे आठावा श्री सरस्वत्युत्सव सोहळा एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या तीन दिवशी साजरा होणार आहे. अश्विन शुद्ध सप्तमी म्हणजे सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी माननीय श्री आनंद हर्डीकर पुणे यांच्या नेताजी तुम्ही कोठाय या व्याख्यानानं आरंभ होईल. याच दिवशी डॉक्टर शशीधर इनामदार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेतील गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांना पारितोषिके प्रदान करण्यात येणार आहेत. अश्विन शुद्ध अष्टमी म्हणजेच मंगळवारी दिनांक तीस सप्टेंबर रोजी माननीय श्री यशवंत कुलकर्णी पुणे यांचे नदी, सरोवर, तलाव यांचे नैसर्गिक पद्धतीने पुनरुज्जीवन या विषयावर व्याख्यान होईल. आणि अश्विन शुद्ध नवमी बुधवार दिनांक एक ऑक्टोबर या दिवशी माननीय श्री विनायक गोडसे नवी दिल्ली यांच्या क्वांटम ए आय या विषयावरील व्याख्यानानं सोहळ्याचा समारोप होईल. परगावी असणाऱ्या रसिकांना सुवर्ण संधी म्हणजे सदरचा कार्यक्रम तुम्ही प्राज्ञपाठशाळा मंडळ वाई या फेसबुक खात्यावर आणि यूट्यूब चॅनलवर लाईव्हही पाहू शकता. कार्यक्रमासाठी सर्वांना सस्नेह निमंत्रण.